उन्हाच्या काहिलीनं सोलापूरकर हैराण झालेत. उन्हाचा पारा एकीकडे 43 अंशावरती पोहोचलेला असताना नागरिक प्रचंड हैराण झालेत, तर दुसरीकडं पाण्यासाठी देखील सोलापूरकरांना वनवन फिरावं लागतंय. सोलापुरातल्या कुंभारी या गावात आपण सध्या आहोत आणि या ठिकाणी बघताय पाणी येत नसल्यानं टँकरद्वारे पाणी जे आहे ते गावांना पुरवलं जात आहे आणि महिलांची जी आहे ती किती धडपड सुरू आहे या ठिकाणी आपण बघताय. मावशी, किती धडपड करावी लागते एक?
लई धडपड सर, लई धडपड, भरपूर धडपड. हे जे काय सांगू नाही. पाण्यासाठी मारामारी बी चाललेत.
अच्छा,
हां, पाणी लई अपदा व्हायला.
आता नळाला पाणीच नाही, गावातले विहिरींची काय अवस्था?
नाहीच. विहिरीचं काय नाही पाणी, टँकरच.
मग आता त्यामुळे टँकर एकच पर्याय.
हे धर्मराज गुंडे त्यांनीच त्यांच्या माध्यमातून हे व्हायला.
काय परिस्थिती आहे गावात पाण्याची? काय
सध्या बघा, कुंभारी गावात पाण्याची टंचाई लय आहे. लोकांना हैराण पण लय चाललं आहे. त्यामुळे देशाचे नेते माननीय श्री सुशीलकुमार शिंदे यांच्या नातू शिखरदादा पहारे यांच्या मार्फत कुंभारी गावाला पाणी पुरवठा होत आहे आणि धर्मराज गुंडे यांच्या देखील अतिक्रम अति उत्सव म्हणजे लोकांचा असा अतिउत्सव आहे की त्यांच्यामुळे पाणी मिळू लागलेत गावात.
अच्छा, काय पाण्याची स्थिती गावात?
आहे ना, सांगितलं त्यांनी बरोबर.
हे बघा, लहान लहान मुलं मुली जी काही या पाणी भरण्यासाठी आलेले आहेत. ताई, तू शाळेला जात नाही का?
जाते.
बरं, आता काय पाणी शाळा कधी असते, किती वाजता?
पाणी 7 वाजता.
बरं, मग शाळेला जाऊन येऊन आता पाणी भरते तू आता.
हो.
बरं, ती एवढे मोठे घागर उचलते, त्रास होत नाही?
आता पाणी पाहिजे ना, पाणी महत्व आहे.
बरं, पाणी महत्वाचं आहे.
हां.
मग किती वाजता येते तू? किती वाजता टँकर येते?
सकाळी 12:30 11.
12:30 11 वाजता.
हां.
मग दिवसभर तू असं पाणी भरणार आता?
नाही.
अगदी अगदी लहान मुलं आहेत. तू शाळेला जातो, तू पाणी भरतो का? मग आता हे शाळेला जाणारे मुलं मुली आहेत. तू किती आहे?
चौथीला.
चौथीला. आता काय करते? पाणी भरते, मदत करते आईला.
हो.
कोण कोण आहे घरात?
आई, बाबा, मग मम्मी सगळे.
हा, अच्छा, ते सगळ्यांना मदत करते. हे बघा, ही लहान मुलं आहेत ते पाण्यासाठी आपल्या आई वडिलांना मदत करतायत आणि लोकांना जे आहे ते पाण्यासाठी वनवन फिरावं लागतोय. तोच त्रास जो आहे तो आपल्याला संपूर्ण Solapur जिल्ह्यात आपल्याला पाहायला मिळेल. संपूर्ण Solapur जिल्ह्याची आपण जर परिस्थिती पाहिली तर जिल्ह्यात जे सगळे विहीर आहेत ते तळाला गेलेले आहेत. पाणी साठा जो आहे तो पूर्णपणे आता संपायला आलेला आहे आणि त्यामुळे लोकांना पाण्यासाठी देखील वनवन फिरावं लागतं, त्याशिवाय पर्याय जे आहे ते नाही आहे. Solapur शहराचा मुख्य पाणी साठा असलेला उजनी धरण आता -37.28% पोहोचला आहे. त्यामुळं नागरिकांना अशा पद्धतीने वनवन फिरावं लागते. जे या ठिकाणी गावातले स्थानिक तरुण आहेत त्यांच्या माध्यमातून पाण्याचं पुरवठा जे आहे ते आयोजन केलं जातं. तुम्ही पाणी तुम्ही लोकांना पुरवत आहात, काय नेमकी परिस्थिती आहे गावची आणि कशी मदत करताय तुम्ही?
नमस्कार, मी धर्मराज गुंडे. गेली मार्च 1 तारखेपासून मी कुंभारी गावासाठी पाणी वाटपाचा एक विडा या ठिकाणी उचलला आहे आणि मला असं वाटतंय अक्कलकोट तालुक्यात 119 120 गावामध्ये आज पाण्याची फार मोठी भीषण टंचाई आहे आणि उजनी हे धरण Solapur जिल्ह्यात असताना देखील आपल्या इकडे अक्कलकोट असू द्या, दक्षिण Solapur असू द्या, या तालुक्यामध्ये नेहमी पाण्याची वणवण या महिला लोकांना, या माता भगिनींना भोगावा लागतोय. आणि मला या सगळ्या परिस्थिती पाहून या दुष्काळात लोकांना पाण्याची गरज आहे. यंदा पाऊस कमी झाल्याने देखील लोकांची फार हैराण होत आहे. या मुद्द्यावरती मी लोकांना पाण्यासाठी मी इंटरनॅशनल पोलो प्लेअर आणि लोकांचा एक दाता म्हणून मी ज्यांना ओळखतोय, ज्यांच्या नेतृत्वाखाली मी काम करतोय, ते शिखरदादा पहारिया यांच्या नेतृत्वात त्यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून आज मी कुंभारी गावाला पाण्याची नियोजन केली आहे. तर गेली एक महिना झालं मी
दिवसाला किती टँकर द्यावे लागतात गावाला? गावची लोकसंख्या किती?
दिवसाला मला 15 टँकर कुंभारीला पाणी देतो आणि गावची लोकसंख्या हे 21,000 लोकसंख्या आहे. तर मी लोकांची सगळी नियोजन करतोय. कुंभारी गावात 6 वार्ड असून मी गावातल्या प्रत्येक वार्डाला रोज 5-5 टँकर, रोज दोन वार्ड मी कंप्लीट करत असतोय.
बघा, अगदी लहान मुलांपासून वयोवृद्ध लोकांपर्यंत सगळे पाणी भरतायत आणि या पाण्यासाठी वनवन जे ते करावे लागते. मावशी, मराठी येते का? मराठी येते का?
ಮರಾಠಿ ಬರಲ್ರಿ.
मराठी येत नाही तुम्हाला?
ಬರಲ್ರಿ.
हे बघा, सगळे लोक आहेत. मावशी, एवढं वय तुमचं, पाणी भरताय?
मग काय करायचं आता? पाणीच नाही घरात, काय करायचं?
घरात पाणी नाही आहे. तर तुमचं वय एवढं एवढं डोक्यावर घागर घ्यायचं म्हणल्यावर त्रास होत नाही का याचा?
काय करायचं? गरब ನೀರಿಲ್ರಿ, ಏನ್ ಮಾಡೋದು? पाणीच नाही, काय करायचं घरात? मग त्यासाठी तेवढं भरायचं.
अगदी तू शाळेला गेला नाही का?
हो सर.
मग शाळेला जाऊन तू शाळेच्या युनिफॉर्म मध्येच आहे तसंच का शाळा सोडून आला आता पाणी भरायला की कसं आहे?
हो सर. सर सोडून आलो सर.
शाळा
शाळा भर हे सुटले सर, आता पेपर होतं.
पेपर होता, मग आता पेपरचा अभ्यास कधी करायचा आणि पाणी कधी भरायचं?
हो सर. सर रात्रीला पेपर, पेपरचा अभ्यास.
रात्री पेपरचा अभ्यास करायचा आणि दिवसा पाणी भरायचं.
हो सर.
ही लहान लहान मुलं आहेत. काय नाव म्हणलं तुझं?
मलकार सिद्ध.
कितवीला आहे तू?
आठवी.
आठवीचा विद्यार्थी आहे मलकार सिद्ध. शाळेचे पेपर सुरू आहेत, मात्र पेपर सुरू असताना रात्री अभ्यास करायचा आणि दिवसा जे ते पाणी भरायचे, अशी स्थिती गावची आहेत आणि अनेक लोक जे आहेत त्या पाण्यासाठी वनवन फिरतात. केवळ एक कुंभारीतलं दृश्य नाही तर संपूर्ण जिल्ह्याभरात आपल्याला हीच परिस्थिती पाहायला मिळेल. जसं मी म्हणालो की पाण्याचा जो मुख्य साठा आहे उजनी, ते अति तळाशी गेलेला आहे. -37 वरती आता उजनीचा साठा आहे, तर दुसरीकडं विहिरीने देखील तळ गाठलाय. त्यामुळे नागरिकांना वनवन पाण्यासाठी फिरावं लागतंय. कॅमेरा पर्सन युकागदीचा आफताब शेख, ABP Majha, Solapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.